नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते Aai Babancha Shiv या तुमच्या लायका यूट्यूब चॅनलवर. तर आजचा उपक्रम आपला आहे, आम्ही शिवला आमच्या भटवाडीच्या गणेश मंदिरात घेऊन जात आहोत. तर तिथे गेल्यावर शिवला पण खूप छान वाटतं. ॲक्च्युअली ते मंदिर शिवला खूप आवडतं, गणपती bappaचं मंदिर आहे आणि शिवचं पण नाव आम्ही bappa म्हणून ठेवलं आहे, त्याचं निकनेम, because Shiv संकष्टीच्या दिवशी <laughs> झाला होता, त्याचा तो जन्मदिवस होता संकष्टी म्हणून, म्हणून त्याला आम्ही bappa बोलतो. तर आज आमच्या पण bappaला गणपती bappaच्या इथे घेऊन जात आहोत पाय पडायला. तर बघूया आपण शिव किती धमाल मस्ती करतोय आणि तिथे कसा देवबाप्पाच्या पाया पडतोय. तर बघूया आपण, पूर्णपणे व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही खूप तो व्हिडिओ आवडेल. ठीक आहे, तर चला आपण स्टार्ट करूया व्हिडिओ.
बाय. कुणीकडे चालला तू? हुवा चाललास? रोज हुवाच जातो. शूज पण कसे घातले ताई त्याने? शूज नीट घाल. टाटा कर दीदीला,
परत बाय कर मम्माला.
टाटा करा आता मला शिव.
टाटा करा मम्माला, टाटा कर, बाय कर मम्माला, बाय.
बाय. जा त्याला घेऊन, मी येते.
चल. अरे तसं नाही, मी घेते.
चलो. शिव चालत चालत चालला देवबाप्पाच्या पाया पडायला ना शिव. नो नो,
पळू पळू नो. बस आली बस.
बस कुठे? बस बस,
चला मुद्रा कर
पाय पड.
जा.
चल.
हा चला
हा ठेव. चला
चला
चल
चल शिवा.
<laughs> चल.
मी त्याला घ्यायला सांग.
हम्म, चला
इकडून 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 चला, इकडून चला, इकडून इकडून इकडून.
ये इकडे इकडे.
जय जय bappa करा.
थांब ना, थांब.
इथे पड पाया. चला चल
चला.
चला इकडे या, इथे इथे ते पाय पड. चला
चला, पाय पडा, डोकं ठेवा इथे, घ्या वरती डोकं.
शिव एकदम मस्त पाय पडतोय.
करा जे जे बाप्पा, हात जोडा.
हात जोडा बाप्पा, खाली बसून पाय पडा.
खाली बसून पाय पडा. नो नाही, इथे बसून पाय पडा.
चला, मंदिरातले दर्शन घेऊन जा आणि आम्ही चाललोय कुठे शिव? रेशनिंग ऑफिसला. हा, रेशनिंग ऑफिसला चाललोय. आईचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे आणि मामा मम्मीचं रेशनिंग ऑफिसला काम आहे. आम्ही चाललो परत. हो वा वा, शांत झालाय आता. शिवला झोप आली असणार ना शिव? बसला होता तिथे एकदम. नुकतंच आमचं आधारचं आईचं कार्ड अपडेट करून झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी. तर बघा शिव.
तर बघितलं तुम्ही शिवने म्हणजे आमच्या bappaने कसं bappaचं दर्शन घेतलं ते. तर आवडलंच असेल तुम्हाला शिवचं पाय पडणं आणि त्यांचं रडणं पण थोडंसं मध्ये. आणि आईचं पण एक काम होतं, मीन्स आधार कार्ड अपडेट करायचं होतं, तर तेही आपलं करून झालेलं आहे. आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिवची नवीन नवीन काहीतरी करमणूक घेऊन. <laughs> तर बघायला विसरू नका नेक्स्ट व्हिडिओ शिवचा. आणि नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुमचंही प्रेम शिवपर्यंत पोहोचेल.